पातूर तालुक्यातील ग्राम विवरा येथे सामाजिक वनीकरण परिसरात प्रकाश शिंगडे यांच्या शेतामध्ये एका कोरड्या विहिरीत रात्रीला पाण्याच्या शोधात आलेले हरीण अचानक खाली पडले. पातूर येथील वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीनिवास गव्हाणे त्यांच्या मार्गदर्शनात फॉरेस्ट यंत्रणेसह बाबुळगाव येथील वनरक्षक राठोड यांना सकाळी नऊ वाजता पाचारण करून कोरड्या विहिरीत पडलेल्या हरिणाला बचाव पथकाच्या अथक परिश्रमानंतर सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले. यावेळी वनकर्मचारी एम एस राठोड, वनरक्षक तसेच रोजगार मजूर दिलीप कुराई, अशोक पवार, सचिन राठोड, प्रफुल्ल कुरई, प्रमोद पजई, स्वप्नील खंडारे, चेतन खंडारे, रोहित खंडारे, दिनकर वाकोडे, नौसेना यांनी संकटात सापडलेल्या हरणाला सुखरूप विहिरीतून बाहेर काढून जीवनदान दिले. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.